श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्याला श्रीखंड का खावावे? गुढीपाडव्याला श्रीखंडच का खावे? आयुर्वेद आणि श्रीखंड काय संबंध? मराठी वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यात गुढीपाडव्याच्या दिवसाने होते. हिंदू कालदर्शिकाप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपादेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवसाला गुढीपाडवा साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी बांबू, रेशमी वस्त्र, तांब्या, आंब्याची डहाळी, कडुलिंबाची कोवळी पाने, बत्ताशांची माळ यांसारख्या 100% नैसर्गिक आणि आरोग्यास पूरक असलेल्या गोष्टी वापरून गुढी उभारून त्याची पूजा केली जाते. बत्ताशाचा प्रसाद वाटला जातो आणि कडुलिंबाची चटणी खाल्ली जाते. असे म्हटले जाते की जी गोष्ट पूर्ण वर्षभर करायची असेल ती वर्षाच्या पहिल्या दिवसापासून करावी. श्रीखंड या पदार्थाला पौराणिक संबंधसुद्धा आहे. महाभारतामधील भीम जेव्हा बल्लव या नावाने स्वयंपाक करीत होता तेव्हा हा खाद्यपदार्थ सर्वप्रथम तयार केला. या पदार्थाच्या सेवनामुळे श्रीकृष्णाला झोप आली. स्त्रीच्या दैनंदिन व्यवहारात यामुळे खंड पडला. म्हणूनच हा पदार्थ श्रीखंड म्हणून ओळखला जातो. आता गुढीपाडव्याला श्रीखंड का खायचे? उन्हाळ्यातील उष्णतेचा सामना करताना थकवा येऊ नये, शरीरशक्ती टिकून राहावी यासाठी श्रीखंड हे रसायनाप्रमाणे काम करते. म्हणजेच काय तर उन्हाळ्यात कडक उन्हामुळे ज्यांचे शरीर अगदी शुष्क बनले आहे, ज्यांना उत्साह नाही, ज्यांना शरीराची पुष्टी हवी असेल त्यांना श्रीखंड हे अगदी उत्तम आहे. श्रीखंड हे पचायला थोडे जड असते, शिवाय हा थोडा आंबवलेला पदार्थ आहे. या दृष्टीने आयुर्वेदाने श्रीखंडाला लागणारे घटक व ते बनवण्याची कृती व्यवस्थित सांगून ठेवली आहे. पण आजकाल बरेच जण आयुर्वेदिक विधी न वापरता श्रीखंड बनवतात, यामुळे श्रीखंड बाधते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.